लोकहितम मम करणीयम असा ध्यास घेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी संपूर्ण देशभर विकासाचा धडाका लावला आहे आणि त्यांच्या या विकास कामांकरता त्यांना अनेक पुरस्कार सुद्धा मिळाले आहे. पण त्यापैकी एक पुरस्कार आज सुद्धा जाहीर झाला आहे. लोकमान्य टिळक यांच्या नावाने देण्यात येणारा राष्ट्रीय पुरस्कार त्यांना आज घोषित झाला आहे. आणि याबाबत बोलण्यासाठी त्यांच्या पत्नी कांचन वहिनी आपल्यासोबत आहेत. वहिनी, सर्वप्रथम प्रतिक्रिया काय?
अ, अतिशय आनंद झाला. हा पुरस्कार अ, जेव्हा मिळाला, जेव्हाची न्यूज आली, अतिशय आनंद मलाही झाला आणि माझ्या कुटुंबियांनाही झाला. कारण आतापर्यंत माननीय नितीनजींना अनेक डिलीट मिळाला त्यांच्या कृषीविषयक कामामध्ये. त्यांनी जे इनोव्हेशन केलं, जे निरनिराळे प्रयोग केले, त्याच्यासाठी त्यांना मिळाला. पण हा एक अ, मोठा राष्ट्रीय पुरस्कार आहे आणि हा माननीय म्हणजे हा लोकमान्य टिळकांच्या नावाने दिला जाणारा पुरस्कार आहे की ज्या हा पुरस्कार याच्या आधी माननीय नरेंद्रजी मोदींना मिळालाय, सुधा मूर्तींना मिळालाय, अशा अनेक दिग्गजांना हा पुरस्कार मिळालाय आणि त्या यादीमध्ये आता माननीय नितीनजींचं नाव येणार आहे की यावर्षीचा पुरस्कार त्यांना मिळालेला लोकमान्य टिळकांच्या नावाने राष्ट्रीय पुरस्कार, हे ऐकून अतिशय आनंद झाला आणि खूप खूप अभिमानाने उरही भरून आला.
खरं तर हा पुरस्कार जाहीर जाहीर झाल्यानंतर पहिला फोन गेला तो नातवंडांचा गेला असं कळलं.
अ, हो, अम, कारण की नातवंडांना लोकमान्य टिळक माहिती आहे. शाळेत जाणारे मुलं आहेत, त्यांना टिळकांचं कर्तृत्व माहिती आहे, टिळकांच्या पिक्चर सिनेमा पाहिल्यामुळे त्यांचं कार्य माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांच्या नावाचा पुरस्कार मिळाल्याबरोबर अ, नातवांनी पहिले आजोबांना फोन केला आणि त्यांचं अभिनंदन केलं खूप खूप आणि डिमांड केली की आजोबा पटकन आम्हाला एक पार्टी पाहिजे पुरस्कार मिळाल्याबद्दल.
आपला संवाद झाला नितीनजीशी हा पुरस्कार, कारण की अनेक पुरस्कार जरी मिळाले तर या पुरस्काराचं वेगळं असं महत्व आहे. कारण
वेगळं असं महत्व आहे, कारण की माननीय अम, नितीनजींना हा जो पुरस्कार मिळालाय, मला असं वाटतं की त्यांनी हे जे देशभरात काम केलंय, समाजासाठी काम केलंय, गोरगरिबांसाठी काम केलंय, त्यांच्या आवडतं जे गाणं आहे लोकहितम मम करणीयम, की शेवटच्या देशातल्या माझ्या शेवटच्या तळागाळातल्या माणसापर्यंत माझा भारत देश पोहोचला पाहिजे, तिथलं काम पोहोचलं पाहिजे आणि तो सुखी झाला पाहिजे. शेवटला शेवटला गरीब माणूस सुखी झाला पाहिजे, त्याला निदान अन्न वस्त्र निवारा ही त्याची भूक झाली पाहिजे, पूर्ण झाली पाहिजे. आणि म्हणून ते सतत काम करत राहतात. कारण त्यांनी रस्त्याचं जाळं जे विणलंय की ते कुठल्याही खेड्यापाड्यातल्या लोकांना दवाखान्याची सुविधा उपलब्ध व्हावी, रस्ता चांगला असेल तर पटकन जाऊ शकतात ते, शाळा उपलब्ध व्हावी. त्याच्यानंतर तसंच मेळघाट आणि या ठिकाणी जे नक्षलाइट्स आहेत त्यांना रस्ते नको असतात, पण ते रस्ते झाल्यामुळे तिथला नक्षलाइट एरिया तो पण जरा नक्षलाइट त्याचा कमी झालेला आहे. ज्यावेळेला ते पीडब्ल्यू मिनिस्टर होते आणि आता पण पंधरा वर्षात त्यांनी जे काम देशासाठी केलंय की माझा देश चांगला कसा होईल, माझ्या देशातला शेवटचा नागरिक सुखसंपन्न कसा होईल, आणि हा ध्यास धरून त्यांनी हे जे काम केलंय त्या कामाचा, त्या कर्तृत्वाचा सन्मान म्हणून आज लोकमान्य टिळकांच्या नावाने राष्ट्रीय पुरस्कार त्यांना जाहीर झाला. हा खरोखरच आमच्यासाठी खूप अभिमानाची, गर्वाची गोष्ट आहे.
तर गडकरी कुटुंबाकडून ही प्रतिक्रिया खरं तर चेहऱ्यावर वेगळा असा आनंद आहे. अगदी नातवंडांपासून कांचन वहिनींपर्यंत सगळ्यांचा आनंद अगदी गगनात मावत नाहीये आणि एक अभिमानाची गोष्ट असल्याची प्रतिक्रिया सुद्धा गडकरी कुटुंबाकडून येत आहे. झी मीडियासाठी अमर काणे, नागपूर.
Zee चोवीस तास.